नाटक आमच्या गावात एकदा आलं. दुसरं काही मनोरंजनाचं साधनच नव्हतं. प्रचंड गर्दी नाटकाला. आम्ही असे लहान होतो, आम्ही असे पुढे बसलेलो नाटक पाहायला आणि मागे गाव बसलेलं सगळं. नाटकामध्ये असं दृश्य होतं, त्या नायकानं त्या खलनायकावर असं पिस्तूल रोखलेलं होतं. आता त्यावेळेस ते दिवाळीतलं पिस्तूल असायचं टिकल्यांचं, हे गावठी पिस्तूल वगैरे नव्हते, ते आत्ता आत्ता आले. आणि तो नायक त्या खलनायकाला असं म्हटलं की मी तुला आता गोळी घालून ठार मारतो. हे माईक वगैरे असं काही तंत्रज्ञान नव्हतं त्यावेळेस. गंमत अशी होती की नायकानं असं म्हणायचं मी तुला गोळी घालून ठार करतो, आणि मागून पडद्यामागून एकानं फटाका वाजवायचा, असं ते दृश्य होतं. नायकानं ते पिस्तूल असं रोखलं आणि तो खलनायकाला असं म्हटलं, आता मी तुला गोळी घालून ठार मारतो. पावसाळ्याचे दिवस असावेत, मागच्याला फटाकाच पेटेना. एक काडी दोन काडी, काडी पेटी संपली तरी फटाका पेटेना. आता हा नायक पिस्तूल धरून कंटाळला. खलनायक काहीतरी आवाज झाल्याशिवाय मारायचं कसं, तोही उभा. आम्ही लहान मुलं आ वासून उभे. मोठ्यांना वाटलं पिस्तुलात काहीतरी बिघाड झाला, गोळी सुटेना. अहो पाच मिनिटं यातच गेले. डायरेक्टरच्या लक्षात आलं काहीतरी घोटाळा झाला. त्यानं हळूच पडद्याखालून असा सुरा सरकवला आणि तो नायकाला असं म्हटला, आज जरा अडचण आहे, यानं मार यानं मार म्हणे. आता नायकच तो हुशार होता. त्यानं ते पिस्तूल फेकून दिला आणि तो त्या खलनायकाला असं म्हटला, तू इतका दुष्ट आहेस, तू गोळी वाया घालण्याच्या सुद्धा लायकीचा नाहीस, आज मी तुला सुऱ्यानं मारतो. म्हणून त्यानं पिस्तूल फेकून दिलं. सुरा असा घेतला आणि असा तो उगारल्याबरोबर मागून आवाज आला, ठो. खलनायक हसत खाली कोसळला. नायक सुद्धा हसायला लागला. आम्ही हसायला लागलो, सगळं गाव हसायला लागलं. पण दुसऱ्या दिवशी या चुकीची बातमी कुठं वृत्तपत्रात आली नाही. त्याचं कारण असं होतं की आमचे जुने लोक चुकांमध्ये आनंद शोधायचे, आता आम्ही आनंदामध्ये चुका शोधतो, म्हणून आम्ही अस्वस्थ आहोत. हा त्यांच्या आणि आमच्यामध्ये फरक आहे. पूर्वीचं सुख, पूर्वीचा आनंद सुद्धा निर्भळपणे घेता यायचा, निरशा दुधासारखा. आता आम्हाला ती सवय नाही. रेडिओसारखं साधन होतं पूर्वी, रेडिओला सुद्धा लायसन होतं, आमचे जुने लोक सांगतील. काहीतरी पैसे भरावे लागायचे तेव्हा रेडिओ सुरू असायचा आणि सगळ्या गावाला मिळून एक रेडिओ सुद्धा पुरायचा, कारण ते बगलेत रेडिओ टाकला, मोठा आवाज केला की गावभर फिरलं की सगळ्या गावाला ते गाणं ऐकू यायचं. पुढं पुढं ते लायसन रद्द झालं. वसंत साठे नभोवाणी मंत्री झाल्यानंतर ते रेडिओचं लायसन संपलं. पण रेडिओला इतकं महत्त्व होतं, तुम्हाला सांगतो, हुंड्यामध्ये सुद्धा रेडिओ द्यायची. म्हणजे तो नवरदेव सांगायचा मला हुंड्यात काय रेडिओ मिळाला. म्हणजे त्यावेळेस लग्न झाल्यावर दोन रेडिओ घरामध्ये यायचे. एकाला बंद करायची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता. लहान मुलांना सुद्धा समजलं, ते सुद्धा घरातील रेडिओ पाहतात, बंदच होत नाही. त्यात वडील समोर असल्यावर तर अजिबातच बंद होत नाही, त्यांना अनुभव आहे.
नंतर टी व्ही आले, तो black and white T V आला, भला मोठा. अहो काय अप्रूप त्या टी व्हीचं. टी व्ही आल्याबरोबर त्याला उदबत्त्या, हार घातला, नारळ फोडला समोर, टी व्हीवर नाही. मग त्याचं ते शटर उघडलं की तो black and white T V सुरू. वर एक अँटिना लावलेला स्लॅबवर, मालदावर, त्याच्या शेजारी एक बांबू ठेवलेला ॲडजस्ट करायला. आणि त्या टी व्हीच्या चित्रामध्ये अशा मुंग्या यायच्या, मध्ये मध्ये टी व्ही हलायचा. म्हणजे त्या बाई बातम्या देणाऱ्या बाईसुद्धा शांत चेहऱ्याने बातम्या द्यायच्या. म्हणजे आनंदाची बातमी तशीच, दुःखी बातमी तशीच, सरकारी चेहरा होता. कारण त्यावेळेस एकच चॅनल होता सह्याद्री नावाचा, आणि भ्रष्टाचाराच्या बातम्या त्यात नसायच्या. म्हणजे भ्रष्टाचार नव्हता असं नाही, चॅनल सरकारी होता, सांगायला अडचण होती. आता खाजगी चॅनल्स आहेत, उद्या होणार आजच सांगतात, उद्या दहा कोटीचा होणार आहेत ब्रेकिंग न्यूज वगैरे. त्यावेळेस तसं नव्हतं. आणि त्या बाईसुद्धा अशा स्थिर नाही, त्या हलायच्या अशा, त्या लाटा यायच्या त्या चित्रामध्ये. कधी कधी बाई सांगायच्या आज हवामान शांत राहील, त्याच हलायच्या. लोक म्हणायचे याच हलतायत, हवामान कशा शांत राहत. रामायण महाभारत मालिका असायची, सगळ्या गावामध्ये सामसूम, ज्याच्या घरात टीव्ही तिथं प्रचंड गर्दी. मग टीव्हीत मुंग्या आल्या की एक जण उभा केलेला असायचं वर बांबू घेऊन, मग खालचा एक जण ओरडायचा, अरे ते मुंग्या आल्या, डावीकडे फिरव फिरव फिरव. ते बिचारा असं फिरवायचं, बस करे बस करे बस करे, चित्र स्थिर व्हायचं, तोपर्यंत मालिका संपलेली असायची. मग वरचा खालच्याला म्हणायचा पुढचा एपिसोड मी पाहणार, तू वर बांबू घेऊन उभा राहायचं. म्हणजे सलग एपिसोड सुद्धा पाहता येत नसायचा. त्या सह्याद्री चॅनलवर एक चहाचा कप ठेवलेला असायचा, त्यावर लिहिलेलं असायचं सह्याद्री. कधी कधी काय व्हायचं, एखादी माशी यायची आणि त्या कपावर बसायची, आणि बाई बातम्यात येता येता हळूच ती माशी अशा उडवायच्या हातानं. कधी कधी काय व्हायचं, बाईंनी ती माशी उडवायला आणि आमच्या घरातल्या टीव्हीच्या काच्या काचेवर बसलेल्या माशा उडायला एकच वेळ व्हायची. मग आमचे जुने लोक म्हणायचे, इतक्या लांब बसलेली बाई आमच्या घराच्या टीव्हीच्या काचेवर बसलेल्या माशा कशा उडवते बा, हे नवीनच काहीतरी आलंय. अशी सगळी ती गंमत होती. टीव्ही जरी ब्लॅक अँड व्हाईट असला तरी त्यातून मिळणारा आनंद मात्र रंगीत होता. आता टीव्ही रंगीत आहे, पण मिळणारा आनंद कसा आहे हे तुम्ही तुमचं ठरवा. आता सगळी सुधारणा होत गेली. आता रिमोटचे टीव्ही आले, माणसाच्या चंचलतेला वाव मिळायला लागला. आणि आता तर जसं विज्ञान पुढं पुढं चाललंय, मॉडेल्स बदलत चालले. काल परवा मी वृत्तपत्रात एक बातमी वाचली, आता एक नवीन मॉडेल येतंय टीव्हीचं, रिमोटची गरज नाही, पाहणारानं डोळे मिटले की ते आपोआप बंद होणार. आता शंका आहे काय, पाहणारानं जर कायमचे डोळे मिटले तर त्या मॉडेलचं काय करायचं? ते त्याच्याबरोबरच पाठवायचं का परत सुरू करण्याची काही सोय असेल? आता हे नवीन तंत्रज्ञान आहे. पण हे सगळं रंगीत रंगीत घरामध्ये आलं.
आणि आम्ही आता त्यातून सुखावायला लागलो. मी या सगळ्या भगिनींचं अभिनंदन करील की ही वेळ महाराष्ट्रामध्ये स्त्रियांनी बाहेर पडण्याची नाहीच, तरी तुम्ही बाहेर पडलात. त्या सिरियलमधल्या सुनेचं काय होईल त्याची तुम्हाला काळजी नाही, ही आनंदाची गोष्ट आहे. नाही तर महाराष्ट्रामध्ये सात वाजले की आमच्या सगळ्या भगिनी प्रवचनाला बसल्यासारख्या टीव्ही समोर बसतात. मग सातला ती सिरियल सुरू होते, एक सासू एक सून, त्यांच्यासारखेच दिसणारे एक दोन पुरुष, तो गोंधळ सुरू होतो. मग त्यां तीन चार स्त्रिया एकत्र येतात, या सुनेचा आता कसा काटा काढायचा. मग ते लहान मुलगी सुद्धा बसून पाहते की सासू नावाचा प्रकार खूप दुष्ट असतो, मोठं झाल्याबरोबर पहिला काटा या प्रकाराचा करायचा. तिच्या मनावर सुद्धा संस्कार होत जातात. आणि आमच्या बाई इतक्या तल्लीन होतात तो टीव्ही पाहताना, एका मागोमाग सिरियल, अशी स्मरणशक्ती वाढत जाते. कुठलं पात्र कुठं सगळं आमच्या लक्षात राहतं. तुमच्याच बाबतीत नाही, आमच्या घरात हेच आहे. मी एकदा कार्यक्रम उरकून घरात गेलो त्यावेळेस कुंकू नावाची मालिका सुरू होती, तुम्हाला आठवत असेल, खूप सुंदर मालिका होती. आमची सौ ती कुंकू मालिका पाहण्यात इतकी दंग होती की तिला घरामध्ये खरं कुंकू आल्याचं सुद्धा समजलं नाही. मालिका संपल्यावर त्यानं मला विचारलं, काही हवंय का? म्हटलं आधी त्या कुंकवाचं वाटोळ होत्या, मग आमच्याकडे पहा, आम्ही कुठं जाणार आहोत, आम्ही इथंच येणार आहोत. म्हणजे पूर्वी पूर्वी स्त्रिया पुरुषांना विचारायचे इतके वेळ कुठं होतात, आता नऊ पर्यंत विचारतच नाहीत. घरात या बसा, तुमच्याकडे आमचं लक्षच नाही, कधी या, आम्हाला ते टीव्हीतले पात्र महत्वाचे. एवढं कमी की काय, म्हणून आम्ही आता जेवायला सुद्धा टीव्ही समोर बसतो, कारण ते मालिका चुकायला नको. मग आई ते सगळं आणते स्वयंपाकाचं, मग मुलगा इकडे मुलगी इकडे, हे बाबा बिचारे बसतात आपले नाईलाजानं तिथं आंबट चेहऱ्यानं पाहतात, कारण मग तसं जेवायलाच मिळायचं नाही, अशी परिस्थिती आहे. मग बसतात तिथे, मग आई भाजी वगैरे वाढते. मग आणि नेमका जेवायला सुरुवात केली की अक्षय कुमार येतो, टॉयलेट कशानं धुवावं असं मस्त त्या भांड्यात होतो ना. मग आई बाबांना म्हणते, यानं फार स्वच्छ निघतं, उद्या घेऊन या, थोडी भाजी वाढू का तुम्हाला? बाबा तर घाबरूनच जातात, कुठल्या भांड्यातील भाजी याचा भरोसाच नाही. त्याच्यामुळं बरेचसे पुरुष बाहेर जेवतात, हे लक्षात ठेवा तुम्ही. असं झाल्यामुळं घरात जर अशी भांडी दिसली तर ते जेवणच बाहेरून येतात. परंतु आमचा मुलगा शेजारी, मुलगी शेजारी, त्यांच्या मनावर काय संस्कार या टीव्हीचे होत असतील, काय आमच्या मालिका आहेत. एका गोजीरवाण्या घरात काहीच गोजीरवाणं नाही, सगळं लाजीरवाणच आहे. उलट एका लाजीरवाण्या घरात नाव दिलं पाहिजे. सगळे प्रेमाचे त्रिकोण, प्रेमाचे संबंध, काय संस्कार आमच्या मुलामुलींवर होत असतील. आम्ही म्हणतो छत्रपती घडले, लहान आमचा बाल शिवाजी घडला, जिजाऊन शिकवण्यामुळं घडला.
जिजाऊ त्यांना महाभारतातल्या गोष्टी सांगायची, कसा भीमानं पराक्रम केला, रामायणातल्या गोष्टी सांगायची, कसा रामानं पराक्रम केला. तेव्हा त्या बाल शिवाजीच्या मनात स्फुल्लिंग पेटत गेलं की आपण सुद्धा शूर पराक्रमी होऊन या मुघलांविरुद्ध लढलं पाहिजे. हे त्या बाल शिवाजीच्या मनात ते स्फुल्लिंग बालपणी रुजलं जिजाऊनं सांगितल्यामुळं. आताची जिजाऊ काय शिकवते आमच्या बाल शिवाजी? तो लहान मुलगा आईला विचारतो टीव्ही पाहता पाहता, आई ती मनोरमा काल शंकरच्या घरात होती, आज कुठं असेल? आई म्हणते बावळट लक्ष देत नाही, आज ती मनोहरच्या घरात असेल. मग असे संस्कार जर मुलांवर टीव्ही पाहता पाहता होत असतील तर काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही सगळ्या सिरियल सोडून इथं आला म्हणजे तुमच्यामध्ये जिजाऊंचा अंश आहे आणि तुम्ही शिवाजीला घडवू शकता, घडवण्याचा तरी प्रयत्न आम्ही करू शकतो. हे सगळं कमी होतं म्हणून की काय मोबाईल आले. मोबाईल कशाला आले? पटकन माणसांनी कामं करायचे मोबाईलवर आणि मग बाकीचे कामं करायला मोकळं व्हायचं. आता माणसं काय करतात, इतर कामं पटकन करतात आणि मोबाईलवर भरपूर वेळ बसतात. मोबाईलचे फायदे सुद्धा आहेत, पण आम्ही त्याच्या वापरावर कसं तो वापरतो यावर सगळं आहे. त्यामध्ये इंटरनेट आलं, सगळं जग आलं. आम्ही ते खिशात ठेवलं म्हणजे सगळं जग आमच्या खिशात आलं. पण माणसाचे चेहरे मात्र जगाला पारखे झाल्यासारखे दिसायला लागले. प्रत्येकाचं व्हॉट्सॲप आहे, असलं पाहिजे, चांगले संवाद त्यावर होतात. गंमत काय होते, एखादी भली मोठी पोस्ट येते लांबलचक, न वाचता पुढं पाठवून द्यायची, पोस्टमनगिरी करायची, तू वाच नाही तर नको वाचू. एखादी कविता आली छान, कवीचं नाव काढायचं, आमचं पेस्ट करायचं, पुढं पाठवून द्यायचं, नवीन कवी निर्माण होतो. म्हणजे पूर्वी व्यक्त कोण व्हायचं? विचारवंत व्यक्त व्हायचे, चांगलं बोलणारे माणसं व्यक्त व्हायचे, ज्याच्याकडे काहीतरी कृती आहे तो व्यक्त व्हायचा. आता विचार कोण होतं? ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो विचार व्यक्त करतो. कधी करतो? कधी करतो. रात्री दीड वाजता उठा, माणसं व्यक्तच होतात. काय व्यक्त होतो बाबा, सगळं जग झोपलेलं असताना. आमचं पूर्वीचं घर आठवा, उठल्याबरोबर काय व्हायचं? जर आई बाबा मुलगा आणि मुलगी त्या घरात जर असेल, उठल्याबरोबर वडील आधी स्नान करायचे आणि पोथी वाचायला बसायचे, दासबोध वाचायचे, रामायण वाचायचे, ज्ञानेश्वरी वाचायचे. आमची आई तुळशी वृंदावनासमोर राहून उभी राहून तुळशीला पाणी घालायची. आमच्या घरातील ताई सगळं अंगण झाडून घ्यायची, सारवायची, आणि आमचा दादा व्यायाम करायचा. हे पूर्वीच्या घरातलं चित्र होतं. आता चौघही उठल्याबरोबर काय करतात? मोबाईल पाहतात. जगाची काळजी आहे, काय झालं असेल. मग रात्री कोणतरी गेलेला असतो, त्याचा फोटो असतोच. हे रात्री गेले, पहिलं काम त्यांना श्रद्धांजली व्हायची पहाटच. मग एक दोन तीन फुलं टाकायचे, पाच सहा टाका, फुकटच आहेत, भावपूर्ण श्रद्धांजली, टाकले फुलं. त्याच्या खाली लगेच दुसरा एखादा फोटो येतो, वाढदिवस, त्याला तेच फुलं टाकायची.
गेला तरी तेच, आला तरी तेच, त्यात भावना नाही, काही नाही, काही नाही. असं आमचं सुरू होतं. आईकडे पाहायचं नाही, वडिलांकडे पाहायचं नाही, कुठेतरी दोन तीनशे किलोमीटर दूर असलेल्या मित्राला मैत्रिणीला मेसेज पाठवायचा, गुड मॉर्निंग, आणि पुन्हा रिप्लायची वाट पाहायची, परत मेसेज काय येत नाही, परत मेसेज काय येत नाही. तो मेसेज द्यायच्या अवस्थेत आहे की नाही याचंही भान आम्हाला नसतं आणि आम्ही अस्वस्थ होत जातो. असे सगळे प्रकार सुरू झाले. प्रत्येकाचं फेसबुक अकाउंट आहे, असलं पाहिजे. तोंडाला फेस येऊस तर माणसं फेसबुक खेळतात. बरं, आपला चेहरा चांगला नसेल, एखादा चांगला चेहरा त्यावर टाका, काय होतं, रिक्वेस्ट जास्त येतात. प्रत्यक्ष पाहिल्यावर बेशुद्ध पडायची वेळ येते, असे चेहरे टाकतात. आणि जागतिक चिंतेची आम्हाला सवय लागलेली आहे आता फेसबुकमुळं. आमच्या भगिनींनी एक काम करा, उद्या स्वतःचा फोटो टाका फेसबुकवर आणि खाली एकच वाक्य लिहा, मला सर्दी झाली, टाकून पहा, एवढंच टाका. अहो जगभरातून तुम्हाला तासाभरात हजारो कमेंट्स येतील, मॅडम अमुक गोळी घ्या, मॅडम याची वाफ घ्या, त्याचा पा काढा प्या, हा मलम लावा. आणि घरात बायको शिंकत फिरते, हा तिच्याकडे पाहत सुद्धा नाही. म्हणजे फेसबुकवरच्या कोण अनोळखी बाई तिला सल्ले, मॅडम अमुक गोळी घ्या, तमुक मलम लावा. अरे शेजारी बघ ना बाबा, बायको शिंकते, तिला एखादी गोळी आणून दे ना. जागतिक दुःख. आमच्या तरुण मुलांची सख्खी बहीण लग्नाची आहे, त्याचं दुःख नाही. ऐश्वर्या रॉयचं लग्न झालं, यांना फार दुःख झालं. त्या दिवशी या देशातले निम्मे तरुण जेवलेच नाही आणि निम्म्यांनी अभिषेक केला, हिचा संसार सुखाचा हो. आता ती त्याच्याशी लग्न करणार नव्हती तर तुझ्याशी करणार होती का नाही? मग जे आपल्यापर्यंत येतच नाही त्याचं दुःख तू पाळतो कशाला, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून एका चांगल्या साधनाचा आम्ही अति वापरानं वाटोळं केलेलं आहे त्या मोबाईलचं, त्यामध्ये आम्ही हरून गेलेलो आहोत. अहो माणसं विनोदाच्या पुढे गेलेली आहेत. एक मनुष्य व्हॉट्सअप खेळता खेळता चुकून स्वतःच्या घराऐवजी शेजाऱ्याच्याच घरात गेला. तिथल्या ताई टीव्ही पाहत होत्या, त्यांना वाटलं आपले हे आले, हे बसले सोफ्यावर व्हॉट्सअप बघत. त्या घराचे खरे मालक आले फेसबुक खेळत आणि यांना पाहून मोठ्यानं ओरडले, सॉरी ह, मी चुकून तुमच्या घरात आलो. आता हे विनोद सुद्धा कमी पडतात की काय, इतका वापर आता त्याचा आमचा सुरू झालेला आहे. आमची आई वापरते, वडील वापरतात, लहान मुलगा वापरतो, मुलगी वापरते, वाईट काही नाही, पण त्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत, आम्ही ते वापरतो का? मुलं ऑनलाईन अभ्यास करण्यासाठी मोबाईल मागतात, ते काय पाहतात मोबाईलवर हे आम्ही पाहतो का? आमचं लक्ष असतं का? अहो पूर्वी वडील घरी यायचे, लहान पोरगं धावत जायचं, बाबा आले बाबा आले, बाबा त्याला उचलून घ्यायचे. काय बाप लेकाचे अशब्द अव्यक्त तिथं प्रेम व्यक्त व्हायचं आणि आई पाहायची बाबा दिवसभर घराबाहेर आहेत, आता किती एकमेकावर प्रेम करतायत. आता सुद्धा पप्पा येतात, पोरगं धावत जातं, पप्पा आले पप्पा आले, पप्पा त्याला उचलून घेतात, हे त्यांच्या खिशातला मोबाईल घेतात पळून जातं.
म्हणजे आता ज्याच्या खिशात मोबाईल नाही त्या पप्पाकडे मुलं येतील की नाही इथपर्यंतची अवस्था कठीण झालेली आहे आणि ही कठीण आम्ही केलेली आहे. म्हणून यातून कुठेतरी आम्ही सावध होणार की नाही हा फार मोठा प्रश्न आहे. आम्ही अस्वस्थ होतो, बेचैन होतो, त्या एका साधनामुळे आम्ही बेचैन होतो. म्हणून कुठली गोष्ट किती वापरावी, पूर्वीचे मनोरंजनाचे साधनं आत्ताचे नको तितकं जे अफाट आमच्या अंगावर धावून आले ते आम्ही किती वापरावं हा फार मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं जर नाहीसं करायचं असेल तर शिक्षण आम्हाला फार महत्त्वाचं आहे. पण आमचं आजचं शिक्षण आमच्या आयुष्यामध्ये आलेलं संकट नाकारायला उपयोग मदत करतं का? जसं आमच्या महाजन सरांचे विद्यार्थी आज त्यांच्या जीवनामध्ये आलेलं संकट खंबीरपणे आत्मविश्वासाने टाळू शकतात, इतकी हिंमत त्या शिक्षणानं महाजन सरांनी त्यांच्यामध्ये भरलेली आहे.